नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, काल आपण एक चोळी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता. तर आज बघा तिची चोळी आहे आपण, तर ती कशी शिवायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण आता चोळी शिवाय. ही आपली कटिंग केलेली चोळी आहे. तर बघा मी याचा जो आहे आपण कटिंग, तुम्ही जर माझा पहिला व्हिडिओ बघितला असेल तर हा कटिंगचा फ्रंट भाग आहे. जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन कटिंगचा व्हिडिओ बघा आणि नंतर शिलाईचा व्हिडिओ बघा. तर बघा फ्रंट भाग घेतलेला आहे, याच्यामध्ये ही जी आहे ती हुकलूक पट्टीचा भाग आहे आणि ह्याला आपण डबल फोल्ड करून घेतोय, बघू शकता तुम्ही. तर बघा चोळीमध्ये जास्त आहे ते प्रत्येक गोष्टीला कुठे आपल्याला पाठीला पट्टी वगैरे आपण लावतो किंवा हुकलूक पट्ट्याच्या आतल्या बाजूला फोल्ड करतो, तर तसं काही नसतं. तर चोळीमध्ये बघा असं डबल फोल्ड करून आतल्या बाजूला दुमट टीप टाकायची असते. तर असा फ्रंट भाग आपला रेडी झालेला आहे. तर बघा आता आपण मी काय केलेलं आहे, पाठीचा भाग घेतलेला आहे. तुम्हाला कटिंगमध्ये दाखवलं होतं की पाठीचा भाग आहे, ओळखायला येण्यासाठी मी त्याच्यावर पी अक्षर लिहून ठेवते किंवा बाही जर कटिंग केली असेल त्याच्यावरती बी लिहून ठेवते. तर बघा आपल्याला पाठीला जो आहे थोडासा कपडा कमी पडला होता, जे शिलाई मार्जिन होतं ते कमी पडलं होतं. तर अशी पाठीला जोड देताना काय करायचं, ही जोड जी आहे ती आपली डाव्या साईडला आली पाहिजे, अशा पद्धतीमध्ये जोड द्यायची असते. कारण ही जोड दिसू नये असं पण याच्या मागं भाग असतो आणि ही जोड जर दिसली तर चोळी व्यवस्थित दिसत नाही. मग ही डाव्या बाजूला जोड दिल्यानंतर काय होतंय, तर बघा ही जोड जी असते आपण साईड पिन करतो त्याच्या खाली जाते किंवा आजीबाई ज्या पदर घेतात डाव्या खांद्यावरून तर त्याच्या खाली जाते. त्यामुळे ही जोड जी असते ती डाव्याच खांद्याला द्यायची असते. तर बघा आता आपलं बरोबर बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला बरोबर पुरेल अशा पद्धतीमध्ये आपण जोड दिलेली आहे. एक्स्ट्रा झाला असेल कपडा तर तो कट करून घ्यायचा. तर बघा आता मी काय करते, स्टार्टिंगचं बघा सुरुवातीचा आपण फ्रंट भाग आहे तो तयार केलेला घेतलेला आहे आणि शोल्डरवरती ठेवायचा आहे. तर बघा खाली पाठीचा भाग ठेवलेला आहे सरळ बाजूवरती आणि वरच्या बाजूवरून आपण फ्रंट भाग ठेवलेला आहे उलट्या बाजूने, ज्यामुळं काय होते आता ज्यावेळेस मी असं पलटी करेल त्यावेळेस तो फ्रंट भाग जो आहे तो सरळ होऊन जाईल. तर आता त्याच्यावरती आपल्याला पांढरा दोरा असतो चोळीला शिवताना, तर त्यांनी दाबटीप द्यायचे, ज्यामुळं शोल्डरसुद्धा ओळखायला येतो. ज्यावेळेस आपण दुसरे कुठंही चोळी शिवायला टाकता तुम्ही किंवा त्या टेलरला आपला शोल्डर ओळखायला यावं, कारण चोळीचा कपडा जो असतो सगळीकडे एकसारखा असतो आणि शोल्डर जो आहे तो ओळखू येण्यासाठी आपल्याला पांढरा दोरा वापरायचा असतो. आता बघा पाठीमागचा गळा कसा मोजायचा चोळीचा, तर खालीपासून वरपर्यंत अगोदर कपडा ठेवून घ्यायचा जुन्या चोळीचा आणि जेवढं काही कपडा एक्स्ट्रा होईल तो तिथं गळ्यामध्ये कट करून घ्यायचा. तर गळा जो असतो ते एक इंचाचाच असतो पाठीमागचा. आता बघायचं आहे पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. जर कमी वाटत असेल तर थोडासा गळ्याला आकार द्यायचा आणि कमी नाही वाटला तर आहे असा गळा ठेवायचा, कारण आणखी एकदा आपण डबल फोल्ड करणार आहे त्यावेळेस जो थोडासा कमी पडलेला गळा असतो तो आपला ॲडजस्ट होऊन जातो. तर बघा मी उगा किंचित असं कट करून थोडासा गोल आकार दिला. आता असा गळा आपला चोळीचा रेडी झाला. तर या गळ्याला काय करायचं आहे बघा, फ्रंट बाजू पकडलेली आहे आणि तिला डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, बारीक असं फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरून शिलाई मारून घ्यायची. तर हा गळ्याचा जो आहे तो गोट आहे बघा. तर यालासुद्धा गोटपट्टी नाही काय नाही. तर प्रत्येक वेळेस चोळी जी आहे ते आपल्याला डबल फोल्डच करून घ्यायची. गोट गोट मारायला चालू आहे आपला सध्या गळ्याला. तर बघा फ्रंट बाजूने सुरुवात करायची गोट मारायला. डबल फोल्ड बारीक दुमडून घ्यायचं आहे आणि फ्रंट बाजूवरती त्याचा शेवटसुद्धा करायचा आहे. बघा आपला अशा पद्धतीने गळा रेडी होतो. पण या गळ्यावरती आपल्याला डबल शिलाई द्यायची असते. प्रत्येकच गोष्टीला चोळीमध्ये डबल शिलाई असते, कारण चोळ्या ज्या आहेत त्या एका शिलाईवरती चांगल्या दिसत नाही, त्यामुळं बाहेरच्या बाजूला प्रत्येक दोरा येतो, त्यामुळं त्याच्यावरती डबल शिलाई द्यायची असते, त्यामुळं तो उठून दिसतो. त्यासाठी बघा असं पांढऱ्या दोऱ्याची शिलाई. आता गळा आपला रेडी झालेला आहे, शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. आता हा भाग आपला कुठला आहे बघू शकता तुम्ही. तर हा भाग आपला लाग आहे जो काकेच्या खाली असतो तो आपला, म्हणजे दंडघेराच्या बाहीच्या खालच्या बाजूला येतो तो आपला भाग आहे. तर बघा हा भाग जो आपण कटिंग केला होता, तर बघा हा जो पांढरा कपडा आहे तर ह्याला काय करायचं आहे, बरोबर मध्यभागी ठेवायचं, दोन्ही बाजूला सारखं अंतर राहील अशा पद्धतीमध्ये आपण काय करायचं आहे तर त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला सारख्या राहिल्या पाहिजेत. बघा आता कमी जास्त झाले बाजू, तर मी ती उसवून घेणार आहे आणि थोडंसं पांढरा कपडा जो आहे तो आपल्याला सरकवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं आहे की पुन्हा बाही लांब आकूड होते बघा आपल्याला आणि आकार त्रिकोणाचा आकार जो आहे तो व्यवस्थित येत नाही. त्यासाठी दोन्ही बाजूला सारखं तुम्ही मोजून अंतर ठेवू शकता. पण मी चोळीला कधी स्टेप वापरत नाही, बिना टेपची आपण शिलाई करणार आहे आणि बिना टेपचंच कटिंगचा सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यामुळं आता बघा बरोबर दोन्हीकडं सारख्या बाजू झालेल्या आहेत. तर अंतर असं मोजून घ्यायचं आहे किंवा आपल्याला लक्षात येतं आहे किती सोडायचं. ही चोळी जी आहे याचा लाग जो आहे काखेतला पांढरा कपडा तो कमी आहे. कधी कधी पूर्ण कपड्याचा सुद्धा लाग असतो, कारण ज्याचे दंडघेर मोठे असतात, मुंडा मोठा असतो, त्या ताईंना मोठा त्रिकोण लागतो पांढऱ्या कपड्याचा. त्यामुळं ह्या ताईंचं जो चोळीचं जे काय आहे दंडघेर जो आहे तो कमी आहे, त्यामुळे ह्याला कपडा कमी लागतो, त्यामुळे साईडचं अंतर जे आहे ते जास्त सोडावं लागतं आहे. तर बघा आता आपण बाही तयार करून घेणार आहे. अगोदर आपण काय केलं आहे, काकतली बाजू तयार करून घेतली, पांढरा कपडा प्लस खालचा लाग कमरेचा उंचीचा लाग होता. आता बाही काय केली आहे बघा, उलटी ठेवलेली आहे आणि खालचा लाग जो आहे तो सव्वासा ठेवलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, पांढऱ्या कपड्यावरून सुद्धा त्रिकोणाचाच आकार द्यायचा, थोडंसं कपडा शिल्लक ठेवायचा आहे आणि पुरतंय का बघायचं आहे, किंवा तुम्ही खालच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. तर बघा व्यवस्थित त्रिकोणातच शिलाई आली पाहिजे, अशा पद्धतीमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करायचा आहे आणि वरच्या बाजूला जे आपण कटिंग करताना दोन इंच सोडलं होतं ते उंचीसाठी सोडलं होतं. तर बघा इथंसुद्धा असा कपडा आपल्याला डबल फोल्डच करायचा आहे, कारण इथं आपल्याला अस्तर वगैरे काही नाही, आपल्या ब्लाऊजसारखं याच्यामध्ये काही नाही. तर बघा आता याला आपल्याला लॉक दंडघेर जो आहे लॉक करण्यासाठी आपल्याला डबल शिलाई मारायची. जो पांढरा कपडा आहे तो आपला लॉक होतोय. तर बघा आता बाही जी आहे ती रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हा काकतला भाग आहे खालच्या बाजूचा कमर उंचीचा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही भाग जे आहेत ते रेडी करायचे. आता दुसरासुद्धा भाग मी रेडी करून घेतलेला आहे. आता ही भाग कसा जोडायचा ते तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते. तर बघा आता फ्रंट आणि बॅक पार्टचा जो भाग आहे आपला तो आपण ठेवून घेतलेला आहे, म्हणजे शोल्डरचा भाग. आता चोळी काय करायची असते, शोल्डरपासून कधी जोडायची नसते, कारण पाठीमागचा भाग जो असतो तो पुढच्या बाजूपेक्षा दोन इंचाने कमी असते पाठीची उंची. आता फक्त काय करायचं आहे आपल्याला, जो लाग आहे कपडा आपला ह्या कडेपासून त्या कडेपर्यंत मोजायचा आहे आणि पुरतंय का बघायचं आहे, किती पुरून शिल्लक राहील त्याच्यावर आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये बघा हा लाग कट करताना दोन ते अडीच इंच कपडा एक्स्ट्रा कट केला होता उंचीमध्ये, कारण आपल्याला ते दुमडायचं असते खालच्या बाजूला. इथं आपल्याला पाठीला किंवा कमरेला पट्टी कसली मारता येत नाही, त्यामुळे आपल्याला फक्त दुमडायचं असते. आणि बघा काटापासून सुरुवात करायची आहे, खालच्या पाठीमागच्या भागापासून सुरुवात केलेली आहे. आणि आता आपल्याला तिथून बरोबर पाव इंचाची शिलाई मारायची पूर्ण फ्रंट बाजूच्या खालीपर्यंत, जोपर्यंत फ्रंट बाजूचा काट येत नाही तिथपर्यंत आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर बघा शिलाईत काय करायचं, जरी आपल्याला कमी जास्त वाटलं तर थोडीशी बारीक चून मारायची खालच्या किंवा वरच्या कपड्याला. तर बघा आता याच्यावर डबल शिलाई मारायची आहे आपल्याला.
आणि आता आपली बाही जी आहे ती डाव्या बाजूची रेडी झाली. आता याच्यावर काय करायचे, काठाची बाजू जी आहे ती काठाच्याच खाली दुमडवायची असते आणि त्याच्यावरून आपल्याला डबल शिलाई म्हणजे डिझाईन एक प्रकारची करायची असते. पांढरा दोरा जो आहे तो वरतून दिसण्यासाठी आपल्याला डबल शिलाई करायची. शोल्डरवरून जी आपण शिलाई केली त्याच्यावर दाब शिलाई द्यायची आहे, पण दोन शिलाई द्यायच्या दाब, त्यामुळं डिझाईन जी आहे ती एकदम उठून दिसते पांढऱ्या दोऱ्याने चोळी. तर एका बघा शोल्डरवरती एका बाहीला आपण चार शिलाई मारली, आतल्या बाजूने दोन आणि वरच्या बाजूने दोन. तर बघा कशी डिझाईन दिसते बघा. तर अशा पद्धतीने तुम्हाला शिलाई मारायची. आता दुसरी बाजू आपण जोडणार आहे. तर बघा दुसरी बाजू मी जोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली चोळी जी आहे ती रेडी झालेली आहे. आता चोळी रेडी झाली, परंतु आपल्याला फिटिंग करायची आहे आता चोळीचं. बघा आता गळा रेडी झाला, फ्रंट पुढचा गळा बघू शकता तुम्ही, पाठीमागचा एका इंचाचा गळा असतो. तर अशी चोळी आपली रेडी झाली. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, गुंड्याची बाजू जी आहे एक गुंडी लावायची चोळीला. तर त्यासाठी मी काय केलं आहे, चोळीचा कपडा जो असतो तो पातळ असतो, त्यासाठी मी एक पांढऱ्या कपड्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि चौरस आकारामध्ये ते आतल्या बाजूनं जॉईंट करून घेतलेले आहेत गुंडीच्या बाजूला आणि लुक जे आहे आपलं गुंडीचं त्यासुद्धा बाजूला. आणि ज्या बाजूला आपण गुंडी लावणार आहे, गुंडीचा आई जे आपण I hook जे करतो आपण, तर त्याला आपल्याला डोळ्याचा आकार देऊन असं आपण बघा कात्रीने कट करून घेणार आहे, ज्यामुळे आपल्याला काय होईल तर गुंडी लावण्यासाठी I hook तयार होईल. तर बघा आता चोळी रेडी झाली. आता आपण काय करणार आहे, फिटिंग करायचं आहे आपल्याला. तर बघा ह्या कडेपासून त्या कडेपर्यंत चोळी पकडायची आहे आणि जेवढी चोळी एक्स्ट्रा होते तेवढी आपल्याला डबल फोल्ड करून कुठं दुमडायची आहे बघा, तर ती काकेच्या खालच्या बाजूला आपण जो लाग लावलेला आहे शोल्डरचा मध्य करायचा आहे दंड घेरातला पांढरा भागाचा आणि त्याला जॉईंट करायचं. बघा एक एक इंचाचं थोडंसं शिलाई मारून घ्यायची. तर बघा तुम्हाला चोळी कटिंग चोळी शिलाई व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तर भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.